श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, आज थोडक्यामध्ये मी एक गोष्ट सांगतोय तुम्हाला. एक माझे क्लायंट्स आहेत पुण्यामध्ये, त्यांच्यासोबत ही सत्य घटना घडलेली आहे. दोन वर्षापूर्वी त्यांचं लग्न झालं होतं आणि त्यांची एक छोटीशी फर्म होती, बिझनेस होता. रात्रंदिवस ते कष्ट करायचे, खूप कष्ट केले त्यांनी, खूप मेहनत केली, पण त्यांचं कर्ज कमी होत नव्हतं, कर्ज फिटत नव्हतं. पण त्यांची बायको जी आहे ती रात्रंदिवस त्यांना नावं ठेवायची, त्यांच्या सासू सासऱ्यांना त्यांच्या पती संदर्भामध्ये बोलायची की कोणाशी लग्न केलं आहे मी, माझं आयुष्य पूर्ण बर्बाद झालेलं आहे. परत त्यांना व्यवहाराचं ज्ञान नाही आहे, व्यवसायाचं ज्ञान नाही आहे. बऱ्याच अशा गोष्टी रोज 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 मिस्टरांसोबत त्यांची भांडणं व्हायची. आणि एक दिवस काय झालं, आता त्यांचा एक डायव्होर्स झालेला आहे आणि त्यानंतर डायव्होर्स झाल्यानंतर त्यांना एवढे चांगले दिवस आलेत, तुम्हाला मी सांगतो, म्हणजे पैसा त्यांच्याकडे खूप यायला लागला आणि त्यांची प्रगती पण झाली. त्यांनीच मला सांगितलं, हे तुमच्या इंस्टाग्राम पेजवरती तुम्ही शेअर करा. जोपर्यंत तुम्ही तुमच्या पतीची बदनामी करता, मागू मागे बोलताय किंवा मग त्यांना नावं ठेवता, लाख प्रयत्न करा, तुमच्याकडे पैसा येणार नाही, पैसा टिकणार नाही, पैसा खर्च होऊन जाईल. लक्षात ठेवा, लक्ष्मी आणि नारायण हे दोन्ही एकमेकांना अत्यंत प्रिय आहेत. एकमेकांची सेवा करा, एकमेकांची इज्जत ठेवा. भले आज आजचा जमाना पुढे गेलाय, पत्नी पण आपल्या कामात मदत करते, पण लक्षात ठेवा, या गोष्टीचा आदर करा.